करता, शेतकऱ्यांवरती अन्याय करतात, त्यावेळेला शेतकरीसुद्धा यावेळेला पेटून उठलेला आहे आणि तो मतदानातून यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे खासदार कमी झालेत, त्याच पद्धतीने शिरूर लोकसभेमध्येही जे महायुतीचे उमेदवार आहेत हे यांचा पराभव झालेला आहे. तर काय सांगते यांच्या पराभव काय कारण असेल?
यांच्या पराभवाचं मुख्य कारण तेच आहे, शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये नाराज आहे. शेतकऱ्यांनी आपला राग मतदानाच्या रूपातून या ठिकाणी काढलेला आहे आणि शिवाजीराव आढळरावांचा पराभव हे मुख्य कारण आहेच आणि त्या त्यांनी घेतलेली पक्षबदलाची भूमिका ही सुद्धा लोकांना पटलेली नाही. कारण हे माझं मत नाही, मी लोकांमध्ये जेव्हा फिरतो त्यावेळेला लोकांच्या तोंडून हे ऐकायला मिळतं. काय होतं, तुमची भूमिका स्थिर असली पाहिजे, लोकांना ते पटत नाही. आणि सगळ्यात जास्त आज भोसरी हडपसर जर सोडला तर हे चार तालुके, बाकीचे विधानसभा मतदारसंघ चारही पण शिरूर, खेड, आंबेगाव, जुन्नर हा ग्रामीण भाग आला आणि या भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज होते. कांदा उत्पादक शेतकरी नाराज होता, दूध उत्पादक शेतकरी नाराज होता, बाकी सगळेच शेतकरी नाराज होते. सोयाबीन उत्पादक असेल तर तरकारीवाले पण शेतकरी सगळेच नाराज होते आणि त्यामुळे आणि खतांच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहे, औषधावर खतावर जी एस टी लावला आहे, शेत शेतकऱ्याला लागणाऱ्या मालावर सुद्धा तुम्ही जी एस टी लावताय. एका बाजूला खर्च प्रचंड प्रमाणामध्ये वाढतोय आणि दुसऱ्या बाजूने शेतीमालाला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आलेला आहे आणि त्याचा राग लोकांनी मतदानातून काढला आणि त्यांना त्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं.
म्हणजे आढळरावांना आढळरावांना पराभव झाला तर त्याला ही कारणं होती असं तुमचं म्हणणं आहे का?
हो,
ठीक आहे. त्यानंतर वीस वर्ष राजकीय विरोधक असलेले आताचे आमदार वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे आता एकत्र आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, हे नक्की वीस वर्ष विरोधात होते का?
नाही नाही हे याच्या आधीची उदाहरणं जर तुम्ही पाहिली, शरद बँकेची निवडणूक असेल किंवा भैरवनाथ पतसंस्थेची निवडणूक असेल, दोघांमध्ये संगनमताने या दोन्ही संस्थांच्या निवडणुका हे एकमेकाशी बोलून बिनविरोध करत होते. आता माझ्या बाजूलाच बसलेले आमचे तुकाराम गावडे कारखान्याची निवडणूक एका फकड्याने त्या ठिकाणी लढली आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनाच फक्त त्यांच्या पाठीशी होती. त्याही वेळेला शंभरपेक्षा जास्त लोकांनी कारखान्याच्या निवडणुकीत अर्ज भरले होते. सगळ्यांना वाटलं होतं आता कारखान्याची निवडणूक जोरदारपणे होईल, परंतु वळसे पाटलांचं आणि शिवाजीरावांचं फोनाफोनी झाली, दोघांमध्ये संगनमत झालं आणि एका दिवसात त्यांनी सगळे अर्ज मागे घेतले आणि संगनमतानं ती निवडणूक बिनविरोध केली. ही अगोदरपासूनची सेटिंग आहे यांची. तुम्हाला सांगतो, मंचर पंचायत समिती गणाची पोटनिवडणुकीतसुद्धा रामजी शेठ थोरात यांच्या म मिसेसला त्या ठिकाणी बिनविरोध दिला. त्यावेळेला दोघांची चर्चा होऊन त्या गोष्टी झालेल्या आहे. कारण मंचर पंचायत समितीगण हा तसं पाहिलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून प्रसिद्ध होता आणि त्यावेळेला तेव्हापासून त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेला पण उतरती कळा लागली. कारण अनेक उदाहरणं देता येईल की त्या ठिकाणी या दोघांचं फक्त हे दाखवायला लोकांमध्ये फक्त असं विरोधाभास होता, पण हे आतून एकच होते आणि त्यांनी आत्तापर्यंत अशाच पद्धतीचं राजकारण केलं आणि लोकांच्या भावनांशी खेळून फक्त आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. आणि हे दोन ब बलाढ्य मातब्बर मंडळी एकत्र आल्यामुळं सर्वसामान्य गोरगरीब जनता असेल, शेतकरी असेल, यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. अनेक लोक आमच्यापाशी बोलतात, म्हणून तर आम्ही या ठिकाणी आम्ही परिस्थितीने गरीब असू, सामान्य असू, परंतु गोरगरीब माणसाला, शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आम्हाला त्या ठिकाणी भूमिका घ्यावीच लागणार आहे. आम्ही यांच्या पैशाला, दादागिरीला, याला त्याला घाबरणार नाही. आम्ही सर्वसामान्यांची व्यथा, त्याचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, या ठिकाणी गोरगरिबाचे प्रश्न मांडत राहणार आहोत आणि यापुढे आम्ही हा संघर्ष शेवटच्या क्ष श्वासापर्यंत करणार आहोत.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्ही वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांच्या विरोधात भूमिका घेणार आहात असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही त्यांच्या विरोधात नाही, ते माझे अजिबात दुश्मन नाही. आजही त्यांचे माझे संबंध चांगलेच आहेत. म्हणजे आढळरावांचे माझे संबंध त्यातल्या त्यात बरे आहेत. वळसे पाटलांशी जसा माझ्यावर हल्ला केला त्यांनी, तेव्हापासून त्यांच्याशी मी कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवत नाही.
तुम्ही थेट आरोप करताय वळसे पाटील आणि तुमच्या हल्ला घडवून.
हो, थेट आरोप करतोय मी. आरोप म्हणजे मला त्यांचं नाव घेऊन माझं स्टेटमेंट आहे पोलीस स्टेशनला, यांचं नाव घेऊन त्यां त्यांनी माझ्यावर हल्ला केला, यांचं नाव घेऊन मला ते लोक मारत होते, देवेंद्र शेठ शहाचं नाव घेऊन मारत होते. अहो, त्यांनी एक ओळीचं स्टेटमेंट त्या काळात दिलेलं नाही. जर आमचे सगळे आमचे नेते राजू शेट्टी असतील किंवा सगळे लोक त्यांच्यावर आरोप करत होते, सगळे आरोप नव्हते करत. आरोप हा आरोप हा विषयच वेगळा आहे. आरोप नाही तर ती वस्तुस्थिती होती, सगळ्या दुनियाला कळालं की काय झालं, कोण होते मारणारे, काय कोणाच्या सांगण्याहून झालं, सगळ्या गोष्टी ते आता जग जाहीर झालेलं आहे, त्यामुळे ते काही विषयच राहिला नाही. त्यामुळं मी आरोप नाही करत, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनीच घडून आणलेल्या आहेत. माझी कोणाशी आजपर्यंत दुश्मनी नाही, काय नाही, आणि आजही तेही माझे दुश्मन नाही. परंतु मी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी ज्या वेळेला भूमिका घेतो ते त्यांना सहन झालं नाही. इतर वेळेला मी आंदोलनं केली तर त्यांना बरं वाटायचं, परंतु त्यांच्या ताब्यात असलेली एखादी सहकारी संस्था आहे तिथं मात्र प्रभाकरणी भाव मागू नये, तिथं आंदोलन करू नये, आणि ते टोकाचं आंदोलन आम्ही केलं म्हणून त्याचा राग मनात धरून त्यांनी तर माझ्या बाबतीत हे प्रकार केले.
आता तुम्ही मुद्दा काढला तुमच्या मारहाणीबाबत, तुम्हाला मारहाण झाली, त्याच्यानंतर तुम्ही ते ते गुन्हे दाखल केले, मग तुम्हाला मारहाण झाली, तुमच्यावरही गुन्हे दाखल करणार, तुम्ही सांगताय की ते गुन्हे खोटे आहेत म्हणून, त्याचं पुढं काय झालं?
नाही, आता चार्जशीट कोर्टात जाईल ना, त्याचा त्याचा तपास चालू आहे पोलीस यंत्रणेमार्फत, चार्जशीट कोर्टामध्ये जाईल, कोर्टामध्ये ती केस उभी राहील आणि मी ती नेटाने लढणार आहे. माझे स्टेटमेंट ज्यावेळेला पोलिसांनी घेतलं त्याच्यामध्ये सुद्धा वळसे पाटलांचं नाव आहे, देवेंद्र शेठ शहाचं नाव आहे, जे घडलं तेच मी सांगितलं. आणि पहिले इथले पी आय तर माझं स्टेटमेंट घ्या घेत नव्हते नोंदवून, मग एस पींचा फोन आल्यानंतर ह्या गोष्टी केल्या. राजकीय दबाव किती असावा, राजू शेट्टी साहेब असतील, डॉक्टर अजित नवले असतील, या सगळ्या आमच्या संघटनाच्या लोकांनी सांगितलं, जर तुम्ही अशा पद्धतीनं कोणाला पाठीशी घालण्याचं काम करणार असाल तर मग कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होईल, आमच्या सगळ्या संघटना रस्त्यावर उतरतील. त्यामुळं मग त्याच्यानंतर पोलिसांना प्रेशर वाढलं. दुसऱ्या दिवशीसुद्धा मंचरमध्ये चौकामध्ये जवळ दीड दोन हजार लोकं जमले होते, अनेक महिलासुद्धा आल्या होत्या. आणि मग हे सगळं पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, त्यांना असं वाटतं की प्रभाकर बांगर म्हणजे सामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा आहे, पण शरीराने जरी लोकं कमी माझ्याबरोबर येत असली तरी मनानं हजारो लाखो लोकं माझ्याबरोबर आहेत, लाखो लोकं माझ्याबरोबर आहेत. कारण मी जे काम करतो हे लोकांना माहिती आहे की मी किती इमानदारीनं काम करतोय, मला त्याचं सर्टिफिकेट द्यायची गरज नाही, लोकं पाहत आहेत.
एकंदरीत जो आता तपास चालू आहे तो व्यवस्थित चालू आहे का, किंवा याबाबत तुम्हाला ज्या पूर्वी अडचणी आल्या पोलीस स्टेशनकडून आल्या, दबाव येत होता तुमच्यावर, तर आता त्याबाबत तपास व्यवस्थित चालू, तुम्हाला न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
तपास चालू आहे, तो व्यवस्थित आहे आणि मला न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे. आता त्यावेळेला माझ्यावर हल्ला झाला त्यावेळेला सुद्धा पोलीस आरोपींवरती गुन्हे दाखल करत नव्हते. माझ्या वडिलांनीसुद्धा.
आता काय, आता तपास व्यवस्थित चालू आहे का?
हां, हो, आहे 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 तपास पूर्ण होऊन आता चार्जशीट कोर्टामध्ये जाईल आणि त्यानंतर ती केस उभी राहील आणि मग त्यानंतर मी माझी भूमिका व्यवस्थितपणे, मला माझा पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे, न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की मला न्यायालय त्या ठिकाणी न्याय देईल.
आता तपास व्यवस्थित चालू आहे का? चार्जशीट अजून गेलेली नाही.
आणि त्यांनी जरी माझ्या विरोधात तीन दिवसानंतर तक्रार दाखल केली असली तर ती किती खोटी आहे किंवा काय, जरी समजा ते म्हणले कट लागला असं झालं, त्यांनी पोलिसांना सांगायचं की बाबा कट लागला, त्याला पद्धत असते ना का तुम्ही पोलीस कंप्लेंट करायची माझ्या विरोधामध्ये की बाबा ह्या माणसानं मला कट मारला, तुमच्या गाडीचं कुठं नुकसान झालं, तुम्हाला कुठं दुखापत झाली, तुम्ही तीन दिवसांनी जाताय, हे सगळा बनाव लोकांच्या लक्षात आलेला आहे की ह्या का कळत नाही असं नाही काही गोष्टी.
ठीक आहे. यानंतर असा प्रश्न आहे का बिबट्या हा राजकारणाचा विषय झाला आहे. निवडणूक आल्यानंतर बिबट्या ह्या आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका लढणार लढताना हा विषय घेतला जाणार, त्याच्यावर राजकारण होणार. बिबट्याची नसबंदी करावी का
नाही नाही, नसबंदी नसबंदी करावी का?
आणि उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे?
मुळातच वन्यजीव संरक्षक जो कायदा आहे, आता मी तुम्हाला सांगतो, वन्य प्राण्याचा अधिवास आपण ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं ठिकाण राहण्याचं कुठलं आहे, तो जर मानवी वस्तीमध्ये येत असेल आणि लोकांवरती हल्ले करत असेल, पाळीव जनावरांवरती हल्ले करत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज वन्य प्राण्याची शिकार करणाऱ्याला सोन्याचं कडं बक्षीस द्यायचे. म्हणजे जंगलात जाऊन शिकार करणाऱ्याला नाही, जो वन्य प्राणी शेतकऱ्याच्या न शेतीमालाचं नुकसान करत असेल किंवा शेतकऱ्याचं जनावरांचं पाळीव नुकसान करत असेल त्याची शिकार करणाऱ्याला छत्रपती शिवाजी महाराज सोन्याचं कडं बक्षीस द्यायचे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन जर तुम्ही राज्य करत असाल तर मग वन्य प्राण्यांपेक्षा मा माणसांपेक्षा वन्य प्राणी तुम्हाला महत्त्वाचे आहेत का? माणसं मेली तरी चालतील, त्यांनी पाळलेली जनावरं गेली तरी चालतील, त्यांच्या शेतीचं नुकसान झालं तरी चालेल. म्हणजे हे कायदे नेमके कोणासाठी आहेत? जनतेसाठी आहेत की प्राण्यांसाठी आहेत? मग तो आम्ही लोकांनी जगायचं का नाही? आणि त्याची संख्या एवढी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. आता ते तात्पुरत्या उपाययोजना सांगत असतील, आम्ही करतोय, असं करतोय, तसं करतोय, यांनी काही होणार नाही. कुत्रे भटके जसे दिसतात तसे हे बिबट्यांची संख्या वाढत जाणार आहे. एक दिवस दिवसा बाहेर पडणं अवघड होणार आहे. मी जुन्नरमध्ये घडलेली घटना, साडेआठ वाजता ते दहा वर्षाचा मुलगा बिबट्याने उचलून नेला. सकाळी साडेआठ वाजता ही घटना घडते. मला सांगा, दिवसा शाळेत जायला मुलांना अवघड होईल काही दिवसांनी. मी तुम्हाला सांगतो, जर गांभीर्याने हा विषय घेतला नाही, फक्त या विषयाचं राजकारण होतं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये खूप मोठं आता राजकारण झालं, ते आंदोलनं झाली, आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून, आणि बरंच काही झालं. म्हणले अजितदादांनी असं केलं तसं केलं, बऱ्याच घोषणा मी ऐकल्या, पण प्रत्यक्ष काहीही झालेलं नाही आणि होणारही नाही. कारण यांना माणसं मेलीच पाहिजे, यांना बिबट्या महत्त्वाचा आहे, माणसं महत्त्वाची नाही. आणि केंद्रात देखील तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे. माझं तर म्हणणं आहे, वनमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी केंद्राला ह्या गोष्टी कळवल्या पाहिजेत आणि त्यामार्फत चांगल्या उपाययोजना या दृष्टीनं झाल्या पाहिजे आणि इथल्या शेतकऱ्याला, इथल्या सामान्य माणसाला जगता आलं पाहिजे. कारण आज भीतीच्या सावटाखाली इथला सामान्य माणूस जगतोय. शेतकऱ्याला सुद्धा शेती करणं अवघड होतंय. रात्रीची लाईट त्याला दिली जाते. आज रात्री पाणी द्यायला शेतीला गेलेल्यांच्या अनेकांवरती हल्ले झालेले आहेत, अनेकांचा जीव गेलेला आहे, अनेक पाळीव प्राण्यांचा जीव याच्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळं तुम्हाला काय उपाययोजना करायची ती करा, पण या बिबट्यापासून आम्हाला मुक्त करा, ही आमची सर्वसामान्य जनतेची आणि सगळ्या शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे.
विधानसभेची निवडणूक लढवणार आहात का?
हा, लढवणार ना. राजू शेट्टी साहेबांनी मला सांगितलं तर मी नक्की लढवणार आहे आणि माझा शेतकऱ्यांवरती विश्वास आहे. आणि राजू शेट्टी साहेबांसारखंच एक नोट आणि एक वोट असा फॉर्म्युला मी त्या निवडणुकीमध्ये वापरणार आहे. आजच अनेक लोकांनी मला मदत करण्याची भूमिका, आमचे जुने जाणते मार्गदर्शक आमचे जुने जाणते मार्गदर्शक बजरंग बांगर असतील, आमचे मारुती बागुजी पोखरकर हे सुद्धा मला त्या दिवशी स्वतःहून म्हणले, प्रभाकर तू जर लढणार असेल तर माझ्याकडून पंचवीस हजार रुपयाची देणगी पहिली असणार आहे.
मुद्दे काय असतील?
त्यामुळं अनेक लोक मला मदत करायला सुद्धा तयार आहे, त्यामुळं मला त्याची चिंता नाही. निवडणूक मी राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं तर लढवणार आहे.
बाजार समितीला तुमच्या मुलाला शेकडो मतं पडली फक्त. आता एवढा एवढा आत्मविश्वास कुठून येतो तुमच्यात?
मा शेकडो नाही, माझ्या मुलाला दीडशेच्या आसपास मतं मिळाली, हे एक लक्षात घ्या. तेही सांगतो, आकड्या आकडा बघा नीट, आणि तेच सांगतो ना, हे बघा, दीडशे सोसायटीची मतं मिळणं एवढी सोपी गोष्ट नाही.
एवढा आत्मविश्वास कसा तुम्हाला?
आमच्या ताब्यात स्वाभिमानीच्या कुठलीही सोसायटी नसताना आज माझ्या मुलाला, आणि माझं नवखं पोरगं, मला सांगा बावीस तेवीस वर्षाचं पोरगं, माझ्या माहितीप्रमाणे बाजार समितीची निवडणूक एवढ्या कमी वयात लढणारा एकमेव माझा मुलगा असेल एवढ्या कमी वयाचा. आणि मला असंच पत्रकारांनी चॅलेंज केलं, तुम्ही फक्त आरोप करता, तुम्ही कुठली निवडणूक लढवत नाही. शेती माझ्या नावावर नव्हती, शेतीची आट असल्यामुळं माझ्या मुलाच्या नावावर शेती होती, म्हणून मी माझ्या मुलाला मैदानात उतरवलं. वेळ प्रसंगी मी माझ्या मी स्वतःही उतरेल, माझ्या म पत्नीलाही उतरायची माझी तयारी. मी निवडणुकीला घाबरणारा माणूस नाही आहे आणि मी स्वतःसुद्धा निवडणुका लढवल्या आहेत. ग्रामपंचायतच्या निवडणुका मी तीन ते चार वेळा लढवल्या आहेत. आता मी ग्रामपंचायतीचा विषय बाजूला ठेवून आता पुढच्या ब वाटचालीकडे तयार आहे मी, आणि कोणतीही निवडणूक लढवायची माझी तयारी. आणि राहिला प्रश्न, माझा जनतेवर विश्वास आहे आणि निवडणुकीमध्ये हारजीत ही ठरलेली असते. निवडणूक ही कशासाठी लढायची? लोकांच्या प्रश्नासाठी लढवायची. त्यामुळं.